नाव काय आहे मामा तुमचं?
Laxman Dasharath Changude.
गाव कोणतं?
गाव मूळगाव सुपा आणि सध्या राहायला पुण्यात आहे.
त्रास होते तुम्हाला?
म्हणजे मणके L4 L5 आणि S1 मानेचा सरकलेले आणि त्याच्यामुळं नसा दाबल्यात पायाच्या खाली, पायाला आग होत.
आता येण्याची किती वेळ आहे आमच्याकडे?
हे तिसरी वेळ आहे.
आता कितपत कमी झालं तुमचं दुखणं?
आता दुखणं काय होतंय, पहिल्या वाट्याला मला 10, 20, 15% चांगला गुण पाडला पहिला. दुसऱ्या टायमाला थोडा त्रास झाला.
आता कसं वाटतं?
आता थोडं 25%, आता असं वाटतं की 25% आपण मोकळं झालो आता.
ते वाटायला ते वाटायला ते वाटायला.
आत्ताच. हा, आता फ्री वाटायला लागले. आधीची कंडिशन म्हणजे एवढं मला म्हणजे बाबा त्रास फक्त पायाला मग आग होती, म्हणजे दुसरं चालणं, रनिंग किंवा झोप लागणं हे असं काय मला त्रास नव्हता. फक्त आग, आग बंद नाही अजिबात. रात्रंदिवस झोपलं ना तेवढं वाईट शांत, पण दिवसभरासारख्या.
कशा पद्धतीत कळालं?
फेसबुक.
फेसबुक मध्ये.
फेसबुक बघितलं, फोन नंबर होता, फोन केला.
आणि त्या पद्धतीत.
त्या पद्धतीने आलो. बिगर औषध पाण्याचं आहे आणि ज्याचं नवाट जे दुखणं आहे त्याचं लगेच बरं होईल, पण जुनाट आहे त्याला दम काढायला लागतो.